कांदा बाजारभावातील घसरण थांबवण्यासाठी शासन स्तरावर उपाययोजना करण्याबाबत लासलगाव बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर जगताप यांनी केंद्र व राज्य शासनास निवेदन देऊन विनंती केलेली आहे. या संदर्भात लासलगाव बाजार समितीच्या वतीने केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल, अर्थमंत्री निर्मला सीतारामन, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सुनेत्राताई पवार, अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे व दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांना निवेदन करून कळवण्यात आले आहे. लासलगाव बाजार समितीच्या मुख्य व उपबाजार आवारांवर सध्या खरीप, लेट खरीप कांदा मोठ्या प्रमाणावर विक्रीस येत असून दररोज साधारणतः 40 ते 50 हजार क्विंटलची आवक होत आहे. चालू वर्षी नाशिक, सोलापूर, अहिल्यानगर आदी जिल्ह्यांसह राज्यात कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तसेच महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये कांद्याची आवक सुमारे 30 ते 40 टक्क्यांनी वाढल्याने आणि पुरवठ्यातील असमतोलामुळे बाजारभावात मोठी घसरण आलेली असून सद्यस्थितीत लासलगाव बाजार समितीत सदरचा कांदा कमीत कमी रुपये 500, जास्तीत जास्त 1485 व सर्वसाधारण 1100 प्रति किलो क्विंटल या दराने विक्री होत आहे. सध्या विक्रीस येत असलेला कांदा हा साठवणी योग्य नसल्याने शेतकरी बांधवांना तो काढणीनंतर लगेचच विक्री करावा लागतो. त्यामुळे उत्पादन खर्चाचा विचार करता शेतकरी बांधवांना प्रति क्विंटल 600 रुपये ते 700 रुपये सहन करावा लागत आहे.